कृषी मंत्री म्हणून आपण या राज्याची सेवा केलेली आहे शेतकऱ्यांची, आणि आपण या ठिकाणी अशा पद्धतीची मागणी केली, त्या क्षणी माझ्यासारख्याने काहीतरी निर्णय घ्यावा लागेल, बरोबर आहे. म्हणून अध्यक्ष महाराज, आज रोजी मी शेतकऱ्यांना त्यांचे खाते व बी बियाणे या संदर्भातील तक्रारी तात्काळ मांडता याव्यात, त्यावर तात्काळ कारवाई व्हावी, त्याकरिता मी कालच एक व्हॉट्सअप क्रमांक 9822446655 च्या स्वरूपात हेल्पलाईन सुरू केली आहे. मी आपल्या मार्फत सभागृहाला आणि तमाम शेतकऱ्यांना त्यांचे खाते व बी बियाण्याच्या संदर्भात लिंकेज सक्तीच्या बाबतीत तक्रारी असल्यास संबंधित नंबरवर सविस्तर तक्रार, संबंधित एजन्सी, संस्था, दुकान याची नावं आणि संबंधित एजन्सी, दुकान आणि यांची नावं असणारे डीलर यांना जरी कोणी बळजबरी करत असेल तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी या व्हॉट्सअप नंबरवरती तक्रार करावी, त्याच्यावरती कृषी विभाग तात्काळ कारवाई करेल, कुणालाही सोडणार नाही. आणि तुम्ही सांगू का नको, सांगू का नको असं म्हणलात तर ज्या कोणाची तक्रार येईल, ज्या नावाने येईल, त्याचं सगळं नाव आणि सगळी गोपनीयता कृषी विभागाकडून पाळली जाईल, हे मी या ठिकाणी आपल्या साक्षीने जाहीर करतोय. मी नंबर सुद्धा हेल्पलाईनचा या ठिकाणी दिला. म्हणून अध्यक्ष महाराज, इथून पुढच्या काळात बोगस बी बियाण्याच्या संदर्भामध्ये कुठलीही तक्रार येणार नाही, खताच्या बाबतीत तक्रार येणार नाही, एवढंच या ठिकाणी मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं. अध्यक्ष महाराज, उद्दिष्टाचे मोजमाप करणारी यंत्रणा आता अनेक जणांनी सांगितलं की परवा दिवशी टमाट्याचे भाव वाढले. अध्यक्ष महाराज, ज्या दिवशी कृषी विभागाचा मंत्री म्हणून जबाबदारी घेतली त्याच्या अगोदर काही दिवसात टमाट्याचे भाव एवढे वाढले की सोशल मीडियावरती टमाटे विकणारा बाउन्सर बाजूला घेऊन असे आपण फोटो पाहत होतो. पण अध्यक्ष महाराज, त्याच वेळेला टमाटे ग्राहकांना जास्त भावाने, शेतकऱ्याचे भाव वाढले की त्याच्यावरती अनेक तक्रारी. पण माझं म्हणणं आहे की शेतकऱ्याला तर त्याच्या घामाचा, त्याच्या कष्टाचा मोबदला तर मिळालाच पाहिजे, उत्पादनावरती 50% अधिकच त्याला मिळालंच पाहिजे, आणि त्याचबरोबर या ठिकाणी ग्राहकांना सुद्धा त्याच भावाने योग्यतेने मिळायला पाहिजे. अध्यक्ष महाराज, उत्पादन, उत्पादकता आणि निव्वळ उत्पन्नात वाढ हे उद्दिष्ट आपल्याला साध्य करायचे आहे. सध्या तरी अंतिम साध्य किती झाले असे मोजमाप करणारी यंत्रणा नाही आहे. त्यामुळे विभागाची मॉनिटरिंग आणि इव्हॅल्युएशन स्ट्रॅटेजी ठरवून काही इंडिकेटर्स ठरवून, इनपुट आणि आउटपुट गोल्स ठरवून मोजमापावर आधारित नियोजन करणारी व्यवस्था निर्माण करण्याची आवश्यकता आहे. उदाहरणार्थ अलीकडच्या काळात मी जसं सांगितलं, टमाट्याचा बाजार भाव एवढे पडले, त्याच्या अगोदरच काही दिवस एवढे पडले की अक्षरशः शेतकऱ्यांनी टमाटे रस्त्यावर टाकले आणि काही दिवसात एवढे वाढले की त्याची चर्चा व्हायला लागली आणि सगळ्या राज्याचे टमाटे एक व्यक्ती खरेदी करणारा तो ट्विट करू लागला की टमाटे किती महाग झाले. म्हणजे अशा पद्धतीने काही गोष्टी होत आहेत. म्हणून अध्यक्ष महाराज, या टमाट्याचे भाव गगनाला भिडले हेही पाहिलं, शहरी मध्यम वर्गाची अडचण निर्माण झाली हेही आपण पाहतो. यातला समन्वय साधण्यासाठी टमाट्याच्या किती बियाणे विक्रीला गेले, मी एक उदाहरण टमाटर म्हणून आपल्याला सांगतोय, किती बियाणे विक्रीला गेले आणि किती पेरा झाला व त्या आधारे अपेक्षित उत्पन्न या डेटा आधारे समन्वयानं बाजार नियमन करण्यावरही पुढील काळात काम करावं लागणार आहे. त्याच्यासाठी सुद्धा माननीय उपमुख्यमंत्री महोदय आपल्या सगळ्यांकडून, त्यातल्या त्यात वित्त विभागाकडून सुद्धा फार मोठी आपल्या सहकार्याची गरज आहे. ते जर झालं तर महाराष्ट्र एक राज्य असं आहे, मला माहिती आहे की कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, त्या देशात कृषीप्रधान राज्य म्हणून आपलं महाराष्ट्र ओळखलं जातं. कृषी सहाय्यकांच्या कामाचे डिजिटायझेशन सुद्धा करायचा निर्णय या ठिकाणी आपण केला. आत्मा स्मार्ट प्रकल्प कृषी विभागाचं काम आणि सेंद्रिय नैसर्गिक शेती या प्रमुख बाबी आत्मा मार्फत राबवल्या जातात. शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या प्रश्नासाठी आणि कल्याणकारी योजनेसाठी स्वतंत्र यंत्रणा नाही, त्यासाठी एखादे centre of excellence for farmer producer company काढता येईल का याचीही चाचपणी आम्ही या ठिकाणी नक्कीच करणार आहोत. कृषी प्रक्रिया, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना आणि मुख्यमंत्री प्रक्रिया उद्योग या दोन योजना सध्या राबवल्या जात आहेत. यापूर्वी अन्य योजनांचे एकत्रीकरण करून राज्याची कृषी प्रक्रिया धोरण तयार करून राबविण्याचा विचार झाला होता. काही कारणाने हा विचार मागे पडला, त्यामुळे यावरही पुढच्या काळात काम करण्याचा आमचा विचार आहे. अध्यक्ष महाराज, आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांची आपला हा देश त्याची इकॉनॉमी 5 ट्रिलियन होण्याच्या संबंधीचं स्वप्न आहे. म्हणजे हा भारत देश देशात महासत्ता व्हावी याच्यासाठी जगात.
पण अध्यक्ष महाराज, हे जर करायचं असेल तर राज्यामध्ये आपल्या राज्याची या ठिकाणी ही इकॉनॉमी, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सुद्धा 1 ट्रिलियन डॉलरची बनवण्याचं उद्देश राज्य शासनाने ठेवले आहे. आणि मला खात्री आहे की आदरणीय मोदी साहेबांचं स्वप्न हे महाराष्ट्राचं सरकार पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या काळात 1 ट्रिलियन डॉलरची बनवण्याचं उद्दिष्ट आपलं पूर्ण होईल. महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाला योगदान पाहता जोपर्यंत महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलरची होणार नाही तोपर्यंत देशाची 5 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेची पर्यायाने जागतिक आर्थिक महासत्ता बनण्याची ध्येय पूर्ण होऊ शकणार नाही. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलरची व्हायची असेल आणि शेती क्षेत्राचे योगदान सुद्धा त्यात मोठ्या प्रमाणावर वाढवावे लागेल. आज रोजी राज्यातील 55 ते 60% जनता ही प्रत्यक्षपणे उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून आहे. त्यामुळे प्रत्यक्षात जरी राज्याच्या जीडीपी कृषी क्षेत्राचा वाटा हा 12 ते 13% दरम्यान असला तरी सुद्धा अर्थशास्त्राच्या नियम पद्धतीनुसार प्रत्यक्षात शेतीचं योगदान वाढवणे आवश्यक आहे. या शासनाने सुरू केलेल्या योजनाच्या माध्यमातून निश्चितपणे शेतीचं योगदान वाढेल असा मला ठाम विश्वास आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने महाराष्ट्रासाठी, शेतकऱ्यांसाठी निश्चित केलेले उद्देश आपण साध्य करू. या राज्यातील बळीराजाला शाश्वत शेतीकडे घेऊन जाण्याला व सरकारने प्राधान्य दिलेलं आहे. या उत्तरातून सन्माननीय सदस्यांच्या आणि राज्यातल्या शेतकऱ्यांचे समाधान झाले असेल अशी अपेक्षा आहे. पण तरीही काही सन्माननीय सदस्यांनी अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले. त्या सर्व सन्माननीय सदस्यांचं उत्तर यामध्ये त्यात अनेक सन्माननीय सदस्यांची उत्तरं मी नक्कीच या ठिकाणी लेखी त्यांना देईल. पण काही महत्वाचे या ठिकाणी विषय सुद्धा काही जणांनी मांडले. त्यामध्ये एक राजमा की पीक विमाच्या योजनेमध्ये ज्याला आपण महाराष्ट्रात घेवडा म्हणतो, हा पीक विमामध्ये घेण्याच्या संदर्भातला विषय चव्हाण साहेबांनी या ठिकाणी उपस्थित केला. तेवढ्यात सुनील प्रभूंनी सांगितलं की कोकणामध्ये खावटी कर्जाच्या संदर्भामध्ये माफीच्या करण्याची संदर्भातली घोषणा या ठिकाणी शेतकरी आत्महत्याच्या संदर्भात डॉक्टर किरण लहामटे साहेबांनी प्रश्न उपस्थित केला. थोरात साहेबांनी ते एवढे प्रश्न उपस्थित केलेत की मी काही दिवस आपल्याकडे क्लासेस घ्यायला येणार आहे, कारण कारण सर्वाधिक काळ त्यांनी कृषी मंत्री म्हणून या राज्याची सेवा केलेली आहे, शेतकऱ्यांची सेवा केलेली आहे. मंत्री मग तरी प्रश्न आहे ते दोन मोठ्या माणसाच्या मध्ये माझ्यासारख्याने यावं नाही. मी तेवढी काळजी नक्कीच घेतो सर. मग मी तुमचा शेजारी असल्यामुळे तेवढी काळजी तर नक्कीच घेऊ शकतो. अध्यक्ष महाराज, अनेक मुद्द्यापैकी सगळ्यात महत्वाचा कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी उपस्थित केला, अनेक जणांनी उपस्थित केला, जाहीर केलं, पैसे आले नाही, हे अडचण, ती अडचण, या अटी त्या अटी. अध्यक्ष महाराज, 27 मार्च 2023 रोजी शासन निर्णय काढून 350 कोटी रुपये, 350 रुपये प्रति क्विंटल मर्यादित अनुदान मंजूर करण्याचा निर्णय या ठिकाणी केला. त्यासाठी 1 एप्रिल 30 मार्च 2023 कालावधीत शेतकऱ्यांना अर्ज करण्याची मुदत ठेवण्यात आली. छाननी अंती निकषात बसणारे 3 लाख शेतकरी, तुम्ही म्हणलात निकषात 3 लाख शेतकरी अनुदानास सद्यस्थितीत पात्र झालेले आहेत. त्यासाठी आवश्यक असणारी 550 कोटीची पुरवणी मागणी या ठिकाणी विधिमंडळात सादर केलेली आहे. ती मंजूर झाली की जे बोललो ते शेतकऱ्याच्या खात्यावर कांद्याचं अनुदान सुद्धा गेल्याशिवाय राहणार नाही. थोरात साहेब, ही मी निश्चितपणाने आपल्याला सांगतो.
आणि या ठिकाणी नमो किसान सन्मान योजना सुद्धा राज्याची 6,000 रुपयाची चालू केली. अध्यक्ष महाराज, यामध्ये ज्यावेळेस कृषी विभागाची जबाबदारी मी घेतली, एक वर्ष झालं पूर्ण होऊन, आणि 14वा हप्ता पीएम किसान सन्मान योजनेचा निघाला, त्यावेळेस या राज्यामध्ये लाभार्थ्यांची संख्या ही 80 लाख होती, फक्त 80 लाख. आज 70 लाख. आणि आज या ठिकाणी एक वर्षामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आपण ड्राईव्ह घेऊन या पीएम किसान सन्मान योजनेचा 17वा हप्ता जे वाटप झाला, त्या 17वा हप्ता या राज्यातील 90,50,000 शेतकऱ्यांना हा पीएम किसान सन्मान योजनेचा हप्ता या ठिकाणी झाला. म्हणजे एकूण एक वर्षामध्ये 20,50,000 शेतकऱ्यांचं आपण लाभार्थी म्हणून या ठिकाणी ज्या ज्या अडचणी होत्या त्या सोडून, मग आधार लिंकच्या बाबतीमध्ये असेल, भूमी करण्याच्या संदर्भात असेल किंवा ई-केवायसीच्या संदर्भातले विषय असतील, ते 20 लाख शेतकऱ्याचे एक वर्षात आपण मार्गी लावले. अध्यक्ष महाराज, आजही त्यांनी उपस्थित केलेला जो प्रश्न आहे ते असंख्य शेतकरी आजही यामध्ये काही कारणास्तव अडचणीमुळे
मुख्यमंत्री येत आहेत.
त्यांना लाभ मिळत नाही. त्याला कारण अनेक आहेत. असे कारण असणारे पण लाभ मिळायला पाहिजे अशा शेतकऱ्यांचं आपण जे म्हणताय की या तालुकास्तरीय कमिटी काय करतायत, जिल्हास्तरीय कमिटी काय करतायत आणि राज्य समिती काय करतेय, विभागीय समिती काय करतेय, या सर्व समितीतून 65,000 शेतकऱ्यांना लाभ मिळाला पाहिजे. त्यांचे लाभ अगोदर चालू होते, मधल्या कारणात कुठल्या तरी अनेक कारण आहेत, त्याला मी कारण सुद्धा स्पष्ट करेल, ते लाभ थांबले. पुन्हा रिवोक करण्यासाठी 65,000 शेतकऱ्यांची आपण यादी ही राज्य सरकारकडून केंद्र सरकारला पाठवलेली आहे. त्यामुळं आपली जरी राज्याची स्क्रुटनी होऊन 65,000 शेतकऱ्यांना लाभ मिळावा म्हणून दिली गेली असली तरी केंद्र सरकार सुद्धा पुन्हा नव्याने यांना रिवोक करायचं आहे, त्यांना पुन्हा लाभ द्यायचा आहे म्हणून त्यांची स्क्रुटनी या ठिकाणी चालू आहे. आणि त्या 65,000 शेतकऱ्यांना, सॉरी, 65,000 शेतकऱ्यांना सुद्धा, 65,000 शेतकऱ्यांना सुद्धा त्याच्यात लाभ मिळणार आहे. आणि 5 लाख प्रकरणं जे आपण या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला की महसूलची बैठक या ठिकाणी घेतली पाहिजे आणि महसूलची बैठक घेऊन या ठिकाणी भूमी अभिलेखच्या संदर्भामध्ये पूर्वी ही योजना माननीय अभिमन्यू पवार साहेब, पूर्वी ही योजना महसूल विभाग इम्प्लिमेंट करत होता, मधल्या काळात ही विभाग कृषी विभागाकडे योजना आली. आता या योजनेमध्ये 5 लाख असे शेतकरी.